सांगितलं होतं मग गाडीत चला.
फक्त ACT वापरा.
देवाला पाहिजे हो.
ACT वापरा, आम्ही आलं तुम्ही घेऊ.
वैदिक वर ते काय पिकावू नाही ते सांगून ना.
शेतकरी काय घेतले वा.
बरोबर, पूर्ण ते पूर्ण त्यांचे स्टेटमेंट वगैरे त्यांचे.
जोरदार टाळ्या. हे प्रेम आहे मित्र, प्रेम जे श्रीराम सरांनी आजपर्यंत शेतकऱ्यांना दिले ते शेतकरी पुन्हा श्रीराम सरांना हे प्रेम देत आहे. तर आता आपल्या सर्वांच्या वतीने मी श्रीराम सरांना विनंती करतो की सर्व शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करावं. एकदा जोरदार टाळ्या मित्रो. आणि यानंतर भास्कर वाघ सर यांच्याकडून सरांना पुष्पगुच्छ देऊन सरांचा स्वागत होत आहे. खूप खूप धन्यवाद.
बघायचे का आहे का मला बघू द्या ना. ठीक आहे, आपण एक एक जिल्हा घेऊ, चालेल? नंदुरबारवरून किती जण आलेले आहेत? उभे राहा, उभे राहा, उभे राहा. नंदुरबार, ओके. जोरदार टाळ्या वाजवा आपण यांच्यासाठी. जळगाववरून किती जण आलेले? बापरे, ओ हो हो, क्या बात है, क्या बात है, क्या बात है. चर्चा सत्र जळगावला व्हायला पाहिजे होती. तुम्ही जळगावकरांना खूप त्रास दिला. जळगावकर, तुमच्याकडे चर्चासत्र का नाही आहे? पुढच्या वर्षी तुमच्याकडे झालं पाहिजे. हा, धुळेकर बघूया आपण. यजमान किती? यजमान धुळेकर, वा, धुळेकर बी मोठ्या संख्येने. जोरदार अभिनंदन तुमचं. Thank you, thank you, thank you. Diwali मेळावा आपला मला वाटतंय दुसरं वर्ष आहे का धुळ्याला, का तिसरं आहे? धुळ्याला किती वर्ष आहे? दुसरं आहे ना? आणि याच्या अगोदर कुठे झाला होता? चाळीसगाव होता का जळगावला? दिवाळी आनंद मेळावा कितवा आहे आपला? तिसरा. पहिला कुठे झाला होता?
म्हणजे 3 मेळावे झाले ना आपले दिवाळीचे, आता हा तिसरा आहे, तर चौथा कुठं झाला पाहिजे? जळगावला. पाचवा कुठं झाला पाहिजे? कुठं झाला पाहिजे? नंदुरबार. येस, होईल ना? हां, मग आता कोणाचा मोठा होईल आपण बघूया, चालेल ना? ओके, जळगावचा मोठा होणार. ओके, जोरदार टाळ्या तुमच्यासाठी. जो बोलणार त्याचं घडणार, जो गप बसणार तो असाच रडणार. हो, निसर्ग सुद्धा तथास्तु म्हणत असतो, आहे की नाही? शेवटी ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, जो जे वांछील तो ते लाभो प्राणी जात. हो, बरोबर आहे. मला सांगा, तुम्ही सर्वजण इथं दिवाळी आनंद मेळाव्याला आलात, का आलात? म्हणजे तुम्ही काय अपेक्षा ठेवून आलात, की तुमच्या मनात काय इच्छा आहे, काय विचार काय चालले डोक्यामध्ये? काहीतरी बदल व्हायला पाहिजे. कशात बदल व्हायला पाहिजे? शेतीत बदल व्हायला पाहिजे. आता पण किती वेळा केला? आतापर्यंत शेतीमध्ये आपण किती प्रयोग केले? अरे विचारू नका, सगळे प्रयोगशील शेतकरी जमा झालेले. तरी पण यांच्या कपाळामध्ये काय पडला? फरक पडला. आणि याचा फायदा असा होतो, अशा माणसाला कुठल्याही प्रकारचे कोरोनासारखे, निमोनियासारखे, फुफ्फुसाचे कुठलेही आजार होत नाही आयुष्यभर. हे सगळ्यात मोठा फायदा आहे. आलं लक्षामध्ये? आणि कधीच आळस येत नाही. ऑक्सिजन लेवल खाली गेली की माणसाला काय येतो? हा, त्याचे काही काही सेल बंद पडत आहे. हे पार्ट होत आहे, पूर्ण ऑक्सिजन नाही, दोन इंद्रिय बंद करा थोडा वेळ, मग दोन इंद्रिय ढिल्ले पडा त्याचे. Thank you. आता बघा, बघा साहेब वरती तुम्हाला गंमत सांगतोय, सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचं हे तंत्रज्ञान आहे ना, हे काय आलं लक्षामध्ये? आता आपण यांच्याकडे जाऊया. आता जरा असं या इकडं, या इकडं.
हां, बोला सर. बोला सर.
टेक्नॉलॉजी ओके झाली. तुमचं नाव पत्ता सांगा.
मी ईश्वर तुळशीराम माळी, ईश्वर तुळशीराम माळी, मुक्काम पोस्ट मातूर, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे.
जवळ. हां, अच्छा, तुम्ही काय पिकवता?
सर, मी भाजीपाला पिकवतो.
किती पिकवता वगैरे?
सर, 1 एकरमध्ये 16 एकरचा 16 प्रकारचा भाजीपाला लावतो.
प्रकारचा एक एकर म्हणजे 16 प्रकारचा भाजीपाला तो सर्व तुम्ही विकता.
हो, स्वतः विकतो सर.
काय तुमचा अनुभव काय?
सर, मी याच्या
जवळ जरा. हां,
पहिले कांदे आणि कपाशी लागवड करत होतो.
केमिकलवर करत होते पहिले.
केमिकलची करत होतो, पण कापूस 1 एकरमध्ये 60 क्विंटल, ते पण पाणी मारून हा वजन वाढवायचं.
बर, वजन वाढवायचा. वा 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 रे गुरु.
बर बर, पुढे.
पण त्याच्यामुळे आम्ही कांद्यामुळे कर्जबाजारी झाला सर.
बर.
पण 4 वर्षापासून आपलं SCTचा उपयोग करतोय.
हां. हां. हां.
त्याच्यामध्ये माझी प्रगती झाली सर.
काय प्रगती झाली सांगा.
स्वतः भाजीपाला विकतो, स्वतः तोडतो आणि एक अलग अलग प्रकारची व्हरायटी.
हां. किती पैसे तुम्हाला रोज मिळतात साधारणतः आज?
2-3, 3 हजार रुपये तरी रोज आणतो सर आम्ही. दोघं नवरा बायको मिळून.
रोज?
रोज रोज.
बरं, तुमचं मी ऐकलंय की तुमचे म्हणजे कर्ज होऊन बऱ्यापैकी वाईट परिस्थिती झाली होती.
काय काय मला हा.
सर, मी आत्महत्या करायचा प्रयत्न केला होता. माझा व्हिडिओ पण टाकलेला होता सर.
बर.
पण
काय परिस्थिती झाली अशी अशी एवढी वाईट वेळ आली?
रासायनिकमुळे सर माझं स्वतःचं 0.88 क्षेत्र आहे सर.
हां. हां.
0.88 क्षेत्रामध्ये कांदा 1 बिघा, कपाशी 1 एकर.
जमीन कमी आहे तुम्हाला.
हा, जमीन कमी आहे.
बर.
मग मी आपल्या यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिला.
बर.
त्या व्हिडिओची प्रेरणा घेऊन मी स्वतः आज
काय रिझल्ट मिळते मार्केटमध्ये तुम्हाला?
सर माझं स्वतःचं असं आहे, स्वतः तोडतो आणि स्वतः विकतो, त्याच्यामुळे मला बेनिफिट असा आहे सर.
फिक्स कॉस्ट आहे. हां.
माझा माल एक दिवस जरी विकला गेला नाही काही कारणास्तव, बाकीचे जे रासायनिकवाले विकतात, माझा पडून जरी राहिला तर सकाळी उठून माझा माल फ्रेश असतो.
हां. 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 बर.
तो मी पहिले माझा माल विकला जातो, मग त्यांचा माल विकला जातो.
जरी शिळा असला तरी.
हो
ओके, बरं, तुमचे कस्टमर रिपीट होतात का? रिपीट
हो हो, रिपीट नाही, माझ्या 40% विक्री वाढून गेली सर व्हिडिओमुळे.
किती टक्के?
40% विक्री वाढून गेली.
तुम्ही त्यांना सर्व आता जो माल देताय त्याच्यात तुम्ही बेसल डोस वगैरे सगळं रेग्युलर करता?
हो हो, सगळं बिलकुल गोसावी सरांच्या मार्गदर्शनामुळे.
तुम्ही स्वतः खाल्लाय का तुम्ही?
हो, स्वतः कालामध्ये आपल्या इथे आले होते शेतामध्ये.
हां.
मी कधी आयुष्यामध्ये बिलकं तोडून खाऊन पाहिलं नव्हतं.
कच्चं
हां, कच्चं बिलकं त्यांनी खाऊन मला सांगितलं कसं लागतं बस, वायकासारखं लागतं सर.
कुणी कुणी तुम्ही तुम्ही कच्चा गिलकं खाल्लं यांचं?
ते हे पण आले सर. हो.
काय बात करता? इकडे इकडे म्हणजे तुम्ही यांचे ग्राहक आहेत.
हां,
बापरे, क्या बात आहे. टाळ्या वाजवा यांच्यासाठी.
दादांचं भाजीपाला मी दररोज घेतो.
मागे पाहिला का?
माझ्यासारखे 50 एक कस्टमर आहेत आणि ते दररोज घेतात.
मागे गोसावी पाहिला का पंकज? त्याच्या मागे उभा फोटो कॅमेरा शूटिंग मध्ये
हां, योगायोगाने मी यांच्या शेतात गेलेलो होतो.
मागे दिसला.
मी पण यूट्यूबच्या माध्यमाने जोडलो गेलो, तर मी प्रत्यक्ष खाऊन पाहिलं यांचं ते गिलकं, ते तुम्हाला अक्षरशः काकडीसारखं लागलं त्या दिवशी
प्लॉटवर घेतलेली वाटते त्यांनी.
मी आयुष्यामध्ये खाल्लं नव्हतं.
कच्च्या भाजीपाला.
त्यावेळेस भाजीपाला कसा असतो? भाजीपाला
भाजीपाला एकदम चविष्ट, हां, किडका नाही, सडका नाही आणि क्वालिटी पण एकदम फ्रेश, चमकतो, अक्षरशः चमकतो तो.
बरोबर. हा, व्हेरी गुड.
Thank you, अभिनंदन. बरं, मला सांगा, आता सरासरी तुमचं मागच्या 1-1.5 वर्षामध्ये उत्पन्न किती वाढलं, काय होतं?
सर, 1.5 वर्षामध्ये नाही, मी 4 वर्षापासून आपले SCT चालू केलेलं आहे.
मग रेग्युलर कंटिन्यू किती बदल आला आयुष्यामध्ये?
हो, कंटिन्यू सर. याच्यामध्ये असं आहे सर, पहिले मी आपल्याकडे वितरक नव्हता आपल्या याचा, तर मी पारडाहून गाडी जाऊन घेऊन यायचो.
हां, बरोबर बरोबर. हां, जाऊन घेऊन यायचे. बापरे,
हां, मग नंतर मला माहीत पडलं की बा घोटाळ्याला पण एक वितरक तयार झालेला आहे आणि त्यांच्याकडून आपले गोसावी सर आहेत ना, त्यांच्याकडून घेतलं.
त्यांच्याकडून घेतलं तुम्ही, आता रेग्युलर वापरताय.
हो, रेग्युलर, बिलकुल रेग्युलर सर.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या स्वतःसाठी. Thank you sir. Sir इकडे. हो, येस, thank you sir. पुढे या.
नमस्कार.
हां,
तसं मी शेतकरी प्लस एक प्राध्यापक आहे.
अरे बापरे, कुठे आहेत तुम्ही?
हां, मी सळगावकर, सळगावकर ज्युनियर कॉलेजला प्राध्यापक 11वी 12वीला.
कॉलेजला आहे. बर बर बर.
परंतु असंच यूट्यूबवर आणि माहिती मिळाली नेमकं SCT काय आहे आणि त्यातल्या त्यात तुम्ही कॉटनवर PhD केलेली सर. तर मग ह्या कॉटनवर, cotton cultivation in PhD PhD केलेली.
कॉटनवर काय केलेली आहे? अच्छा, PG केलेली आहे, याचीच PhD केलेली आहे. बापरे, बर.
हां, म्हणजे मी SCTच्या सिनियरला नेट सेट पास झालो, मग PhD केली. परंतु तिथे बऱ्याच वर्षापासून भरती प्रक्रिया नव्हती, म्हणून मी तिथे CHBवर कामाला होतो.
मग आपले
वयानं सर्वात लहान असल्यामुळे मी घाबरत पण आहे.
येस, काय नाही काय नाही. हा, तुमच्यासारख्या मुलांनीच पुढे येऊन बोलायचं आता इथून पुढे, तुमचंच राज्य आहे आता, बोला.
तर माझे पंजोबा पण, आजोबा पण आणि वडील पण घरासाठी का असे ना, पण एक दोन दुधाचं ढोर असायचंच.
हां हां, बर, एक तरी गाय आहेच. हां, बर, हां,
हा आता तर आहे. आणि माझा आत्मविश्वास मिल्क चार्ज आणि ॲनिमल हेल्थ चार्जमुळे एवढा वाढला आहे की मी माझं पूर्ण भविष्य, माझ्याकडे जमीन भरपूर 26 बिघा जमीन आहे, पण मी जमीनकडे लक्ष देणार नाही.
वाढला का बरं? हां, बर बर,
मी गाई गोठा स्वतः उभा करेल.
उभा करा.
माझा मित्र आहे इथं, त्याच्याकडे आत्ता 9-10 गाई आहे.
बर बर,
दोघांनी ठरवलं, नंदुरबारहून आम्ही इथपर्यंत आलो की आपल्याला तो देव माणूस प्रत्यक्ष पाहायचा आहे की ज्याने महाराष्ट्रासाठी एवढं काहीतरी नवीन करून दाखवलं.
हां हां हां,
सर, माझ्याकडे 2-3 वर्ष अगोदर एक गाय होती, दूध काढताना असं मारलं गेलं होतं तिला.
बर बर
मारलं गेल्यामुळे तिच्या थनाच्या वरती जे गाभारा असतो असं गाठ झाली होती.
बर,
मग तिच्या पहिल्या जवळपाची जी गाय वासरी होती कालवड, ती आम्ही तिला जतन करून सांभाळून व्यवस्थित ती गाभ झाली.
हां,
तिसऱ्या चौथ्या महिने सर तिला काय प्रॉब्लेम आला गुडघ्यामध्ये, खाण्यामध्ये, ती जशी बसली तसं उठायला तयार नव्हती.
उठायला तयार नाही.
हा, डॉक्टरांना बोलायचो, ती 15 तर 20 दिवस बसलीच उठायची नाही, गाभ होती ती.
किती दिवस, किती दिवस? बापरे,
सौरभ याला सांगा मागून घे.
3-4 महिन्याच्या.
गाभ होती. मग माझा सर्वात जास्त जीव होता, कारण की मला पुढचं दुधाचा व्यवसाय करायचा आहे, घराची गाई ढोरं करायची आहे म्हणून. तर मग मी असं तसं अगोदर मिल्क चार्ज म्हणून मी ऐकलं होतं, माझा मित्र इथं चेतन पाटील म्हणून, त्यांनी वापरलं होतं म्हणून. आणि सर आमच्या गावाला यायचे, पण सर्व शेतकरी वर्ग होतं गाव. सर आल्यानंतर कोण भेटायचं कोण भेटायचं नाही एवढं माहिती नाही होती. पण सरांचं आहे ना तेवढा येणं जाणं जास्त करून तुमच्यासारखे सर असताना हाफ ड्युटी राहिल्यावरती आहे ना खेडोपाडी फिरतात.
कोण?
गोठाण्याचे त्या सरांचं नाव मला विसर पडला खरं.
गोसाई.
हा, पंकज सर म्हणून.
पंकज गोसाई सर.
हा, हे सर आहे ना
बर, अरे वा. वा वा, एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
पूर्ण खेड्यांमध्ये.
बर बर.
सर मग जी घराची वासरी होती माझी, ती गाभ झाल्यानंतर बसली.
हां हां
मग खूप प्रयत्न केले. मग जिल्ह्यातला जो मेन डॉक्टर असतो सरकारी, हा, मी त्यांना कॉल करून बोलवलं.
हां. बर बर.
ते आले, ते पण इंजेक्शन. मला प्रत्येक डॉक्टर 3-4-5 हजार खर्च करायचा, मग सांगायचा की आता तू पैसे टाकू नको.
हां, आणि मग सांगायचा काही काही होऊ शकत नाही.
सर मी असं नाही आहे, इथं सर्व शेतकरी आहे, सगळ्यांकडे गाई ढोरं आहे.
बर बर.
कुठल्या तरी कंपनीच्या फायद्यासाठी मी माझ्या भावांचा फसवणूक बिलकुल करणार नाही, या हिशोबाने आलेलो आहे. जे खरं आहे ते सांगत आहे मी. तर त्या गाईसाठी मग ते डॉक्टर पण चालले गेले. मग मला मित्राने सांगितलं, माझे काकाचे नाताचे आहे गावामध्ये, त्यांनी पण सांगितलं. मग मी म्हटलं चल जायचंच आहे. ते डॉक्टर तिथं गेलो मी, सरांकडनं ना मिल चार्ज अगोदर पण आणलं होतं मी एकदा, त्याच्याने फायदा एकच, जेवढा खर्च आहे मिल चार्जचा तो दुधामध्ये तर निघतोच, पण आपला ढोर एकदम तंदुरुस्त राहतं, त्याच्या शेणाची क्वालिटी चेंज होते.
हां हां हां.
तुम्ही 2 टोमे चारा नका घालू, तुम्ही एक टोमे चारा घाला, तेवढं दूध देईल. जर तुम्ही मिल चार्ज वापरत असाल तर तुमचा चारा बचेल. मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी तुमचा सारख्या घरामधनंच आलेलो आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
तुमची फसवणूक म्हणजे माझी फसवणूक. प्रोडक्ट कंपनीचं आहे म्हणून म्हणजे असं खोटं नाही, आपलं आहे.
कंपनीचं नाही, SCT आहे, आपलं आहे.
म्हणजे सर
मी तुमचाच आहे, पण तुम्ही माझे आहे, काही पण म्हणा.
त्या वासरीसाठी ना सरांकडे गेलो, म्हटलं असं असं आहे. म्हणे मग आपल्याकडे ना म्हणे एक ॲनिमल हेल्थ चार्ज म्हणून प्रोडक्ट आहे, आत्ताच आलेला आहे, तुम्ही वापरा, त्याचा रिझल्ट पहा.
जेवण सांगा भाऊ आता भाऊ. अरे जेवण जेवण.
बर
मग मी ते पण आणलं आणि माझ्या गावाहून कापूस विकायला गेलेले होते, त्यांना मी एक फोनमध्ये सांगितलं होतं की गोल्ड लिफ्ट मशीन असतं, ते गोल्ड मशीन गाडी त्याच्यावर बसून तिची वेदना पाहायला जात नाही माझ्या.
बर. मग उचलायची. बर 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 बर
म्हटलं तिच्यामध्ये जेवढा दिवस जिवंत राहील तेवढा देऊ, कारण की डॉक्टर सगळे नाही शकत.
आता मी उठला असता.
मी 16,000 रुपये खर्च केले होते हा त्या गाईला.
बर. तिला सगळ्या डॉक्टरांचे.
हो, म्हणजे इकडनं तिकडनं करून. मग मी ते गोल्ड मशीन आणण्यासाठी माझ्या गावामध्ये गेलेले कापूस विक्री नंदुरबारमध्ये चोपाड्याला एक मोठी गोशाळा आहे चोपाड्याजवळ, ट्रस्टाची ती, त्यांच्याकडे 5-6 गोल्ड मशीन असतात.
हां, ते आणले एक मशीन.
हां, मग एक मशीन तिथं गाडीमध्ये ठेवलं.
पाळणा पाळणा आणला. हां हां.
हां, नाही तेव्हा त्यांनी म्हणजे ना ठेवल्या ठेवल्या ना त्यांनी आम्हाला वापस केलं, कारण की आमचं बाहेरगावी गेलेलं आहे, ते घेऊन या, तुम्ही ये नका घेऊन जा.
बर बर बरं, हां.
ते रिटर्न आले. मग मी हे ॲनिमल हेल्थ चार्ज आणलं सर.
बर.
मग ते आणल्यानंतर गाईला आहे ना 3-4 डग दिले मी.
हां.
3-4 डग दिलं म्हणजे ते असं 50-50 ग्रॅम द्यायला सांगितलं सरांनी.
हां.
मग ते दिलं, ते संपण्याआधी गायीमध्ये ना थोडं चारा खाण्यामध्ये मला बदल दिसला.
बदल दिसला.
पण तरी माझं मन बोलायचं आता आपल्याला तिथं जायचं आहे, ते गोळी मशीन आणायचं आहे, काही पण असो तो पाळणा, ते आपल्याला गायीसाठी काहीतरी आपल्याला करायचं आहे.
हां, पाळणा आणायचं आहे. बर. करायचं आहे.
आपण एवढं केलं गाय मातेसाठी.
बरोबर. मग?
सर मी स्वतः गेलो त्याच तो ड्रायव्हर तिथं जिनिंगमध्ये कापूस विकायला रोज जायचा तो.
हां.
मी तिथं मशीन लिफ्ट करण्यास म्हणजे ते म्हणे चोपड्यामध्ये एक मशीन आहे, ती गाय रिकवर होत नाही आहे, ती मशीन तुम्ही घेऊन जा.
बर, मशीन आणलं तुम्ही. हां.
त्या शेतकऱ्याशी आमचं बोलणं येऊन दिलं, आम्ही तिथं गेलो, ते मशीन ठेवलं. त्या ट्रस्ट त्यांचा नेहमी इथं आमच्या इथं हे करून जा, तुम्ही नोंद करून जा.
नोंद करा. ठीक आहे. हां.
नोंद करत असताना माझ्या वडिलांचा फोन आला, कुठं आहे म्हटलं बस मशीन ठेवलं गेलं येते, म्हणजे गायचं दूध काढण्यासाठी वापरत असते मशीन नको आणू, आपली गाय उभी राहते.
बर बर. क्या बात है. येस. म्हणजे मशीन ठेवायच्या वेळेस फोन आला.
हा सर.
क्या बात है.
मग तेव्हा ती ट्रस्टमधलं एक सर बोलले होते मला.
हां
सरांनी काय सांगितलं की इथं आल्यानंतर तू त्या गाईसाठी इथं आल्यानंतर आहे ना बरं का, ते देवाला पण मंजूर झालं म्हणजे तुझी आई उठली. पण मला एक आत्मविश्वास ॲनिमल हेल्थ चार्जवर पण तेवढाच होता. आणि सर मी नंतर परत एकदा गेलो सरांकडे, परत एक पुडा आणला. मी ज्या गाईला मार लागला होता ना तिच्यामध्ये एक बॉल झाला होता सर.
हां हां. तिला चारला. हां, गुळी झाली.
तो पण हां, तो कधी कधी ना म्हणजे तो आहे ना त्या गाभाऱ्यामध्ये फिरत असायचा.
हां, यायचा बरोबर. हां.
हां, तर कधी कधी दूध काढा तिथं सडा जळायचा. म्हटलं एकदा चारून पाहू.
मग
आणि तिला पायाला पटणार सर एकदम लहानपणाचं दुखणं होतं. ती कधी कधी ना असं फिरताना तो दुखायचा.
बर, तिला चालू केलं, तिला पण चालू केलं.
हां, तो मी तिला चार तो खाऊ घातला ना सर, मला 1.5-2 म्हणजे 3-4 महिने झाले परत तो बॉल पण आला नाही आणि तिचं ते दुखणं पण नाही सर.
वाह, क्या बात.
मी घरच्यांना व्हिडिओ जाऊन इथं आलेलो आहे.
वा वा वा, क्या बात है.
बघा.
Very good, very good, very good. Thank you, thank you so much. बोला.
सर मी 2.5-3 वर्षापासून वापरत आलो.
मिल्क चार्जर, बापरे.
मी चालू वापरतो.
या ठिकाणी अर्जुन भाऊ आपल्या सोबत आहेत. 2 वर्षापासून मिल्क चार्जर वापरतात, त्याच्या गोठ्यामध्ये मशीनला वापरतात. आपण जर पाहिलं आज मयूर सरांच्या हातामध्ये हे गांडूळ किती आहे, तर आपण जसं बतख पण म्हणतो असे गांडूळ आहे. आणि हे जर कमी आहे, एवढे गांडूळ त्यांना या शेणामध्ये, ताज्या शेणामध्ये, म्हणजे आज त्यांचा उकिरडा नसून हे काय गांडूळ खताचं बेड तयार झालेलं आहे. आज तुमच्या गोठ्यावर हे जे काही आज गांडूळ दिसत आहे, बरोबर की नाही? बघा आपण जर उलटे केले ताजं शेण आहे, एवढी मोठी संख्या आहे, तर ताज्या शेणामध्ये याचा अर्थ या शेणामध्ये काय आहे? कस आहे. हेच आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना बघा, सर्वांचं शेणखत आहे, त्यात गांडूळ आहे का? म्हणजे त्या गांडुळांना हवं असेल ताकद तिथं नाही. म्हणून सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे की मित्रांनो, आपल्या शेणात कस नाही म्हणून आपल्या शेतीमध्ये कस राहिला नाही. म्हणून आपण सर्वांनी इथून पुढे लक्षात ठेवायचं आहे, इथून पुढे आपल्याला काम करायचं आहे कशावर? सेंद्रिय कर्बावर. आणि
पाणी हां, टाक देवा ना. वसंत का लोणचं काय 100 ml टाक ना एक पंप. हो, टेन्शन लेवा नाही.
कोण कोण? अरे वा, पुन्हा तुमचा कमाल माणूस आहे राव. चला इकडे सर, व्हिडिओ चालू करा. व्हिडिओ तुमच्यासाठी खास. फक्त एकच मिनिट दाखव, 2 मिनिटांचा पण 1 मिनिट दाखव. सर बघा, बघा ना, बघा. इकडे सारखं, इकडे सारखं, इकडे सारखं, मागे सारखं असं. शेतकरी मित्रांनो नमस्कार. SCTV तंत्रज्ञानाचा एक अजब असा चमत्कार आज आपल्यासमोर मी म्हणतो आहे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार. खूप खूप अभिनंदन सर्व भाग्यवान विजेत्यांचे. बस बस. यानंतर SCT वैदिक तंत्रज्ञानाचा वापर करून भरघोस आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेले शेतकरी, ज्यांचा युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ आलेला आहे SCT वैदिक तंत्रज्ञानाच्या, अशा सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. त्यांचे मी नावं घेतो. दगडू गायकवाड, रवींद्र पाटील, विवेक बोरसे, चिंतामण पाटील, ईश्वर वाघ, विकास पाटील, रमाकांत महाजन, भारत गवांदे, दुर्गेश चौधरी, प्रमोद पाटील, सतीश भोंडे या सर्व शेतकऱ्यांनी स्टेजवरती यायचंय. सांगतो सर्वांना मित्रो, आजपासून पुढील 8 दिवस, बरोबर, आज गुरुवार आहे, पुढच्या गुरुवारपर्यंत आपण बघा, आपण उपस्थित राहिलात, आपण रजिस्ट्रेशन केलं आणि उपस्थित राहिलात, त्यामुळे.
चला शेती करूया.